नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनेत्री वल्लरी विराज नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोहोचली. मालिकेतील तिची लीला ही भूमिका चांगलीच गाजली. या मालिकेतील भूमिकेमुळे वल्लरी लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली होती. नवरी मिळे हिटलरला ही मालिका वर्षभरातच संपली. या मालिकेनंतर वल्लरी विराज कोणत्या प्रोजेक्टमधून भेटीला येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. वल्लरीच्या नवीन भूमिकेची चाहते आतुरतेने वाट पाहत होते. आता प्रेक्षकांची ही प्रतीक्षा संपली आहे. वल्लरी विराज एका नवीन शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या शोचे नाव Hit and Viral the revenge story असे आहे. हा शो बुलेट तसेच झी फाईव्ह या ॲपवर प्रदर्शित झाला आहे. यामध्ये वल्लरीबरोबर अभिनेता इंद्रनील कामत देखील दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून वल्लरी विराज, आलापिनी निसळ व इंद्रनील कामत अनेकदा एकत्र असल्याचे दिसत होते. ते सोशल मीडियावर काही फोटो देखील शेअर करत होते. मात्र या कलाकारांनी ते कोणत्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याबद्दल कोणताही खुलासा केला नव्हता. पोस्टरवर वल्लरी व इंद्रनील कामत दिसत आहेत. या सिरीजमध्ये ते अमान आणि माया या भूमिकात दिसणार आहेत. आता आलापिनीची देखील यामध्ये भूमिका आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.